भारतीय संस्कृतीमध्ये सण उत्सवांना विशेष महत्त्व आहे. हे सण केवळ धार्मिक नसून सामाजिक आणि सांस्कृतिक मूल्येही जपतात. वटपौर्णिमा हा असाच एक सण आहे जो मुख्यतः विवाहित महिलांसाठी महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी उपवास करतात आणि वडाच्या झाडाची पूजा करून त्याच्याभोवती प्रदक्षिणा घालतात. वटपौर्णिमा हा सण ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी साजरा केला जातो. हा सण प्रामुख्याने महाराष्ट्र, गुजरात आणि कर्नाटक या राज्यांमध्ये मोठ्या श्रद्धेने पाळला जातो. या सणामागे सती सावित्री आणि सत्यवान यांची कथा आहे. या कथेप्रमाणे सावित्रीने आपल्या पतीचा मृत्यू आल्यानंतर देखील यमधर्मराजाला आपल्या शुद्ध प्रेमाने आणि बुद्धीने प्रभावित करून त्याच्याकडून सत्यवानाचे प्राण परत मिळवले होते. त्यामुळे सावित्री ही पतिव्रतेचा आदर्श मानली जाते. या दिवशी विवाहित स्त्रिया सुंदर पारंपरिक वेशात सजून वडाच्या झाडाखाली एकत्र जमतात. त्या वडाच्या झाडाच्या बुंध्याला पवित्र धागा सूत्र गुंडाळतात आणि फळ, फूल, अक्षता अर्पण करतात. त्या झाडाभोवती 3, 7 किंवा 11 वेळा प्रदक्षिणा घालतात आणि आपल्या पतीसाठी निरोगी, दीर्घायुष्यमान जीवनाची प्रार्थना करतात. अनेक स्त्रिया या दिवशी उपवास करतात आणि संध्याकाळी व्रताची सांगता करतात. वडाचे झाड, वटवृक्ष हे दीर्घायुष्याचे प्रतीक मानले जाते. हिंदू धर्मात वटवृक्षाला फारच पवित्र मानले जाते. वडाचे झाड जसे खोल मुळे धरून दीर्घकाळ टिकते, तसेच नाते अधिक बळकट आणि स्थिर राहावे ही इच्छा या पूजामागे असते. वटपौर्णिमा सण फक्त धार्मिक दृष्टिकोनातून न पाहता स्त्री पुरुष नात्यातील विश्वास, प्रेम, त्याग आणि समर्पणाचे प्रतीक म्हणूनही पाहणे आवश्यक आहे. आजच्या आधुनिक काळातही अनेक स्त्रिया हा सण श्रद्धेने साजरा करताना दिसतात. काही भागात नवविवाहित स्त्रियांसाठी हा सण अधिक महत्त्वाचा मानला जातो. वट पौर्णिमा म्हणजे पत्नीच्या निष्ठेचा, प्रेमाचा आणि वचनबद्धतेचा उत्सव आहे. हा सण केवळ एक परंपरा नसून स्त्रीच्या मानसिक ताकदीचे आणि संस्कृतीशी असलेल्या नात्याचे दर्शन घडवतो. सावित्रीने दाखवलेले धैर्य, शहाणपण आणि प्रेम हे आजच्या स्त्रियांसाठी देखील प्रेरणादायक आहे.